गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्रातील Shri Sangameshwar महिमा. श्री गुरुचरित्राच्या 48व्या अध्यायात गाणगापूरच्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या श्री संगमेश्वर शिवाच्या महिमेचं सुंदर वर्णन आहे. भीमा आणि अमरजा या पवित्र नदीसंगमावर असलेलं हे शिवस्थान आध्यात्मिक ऊर्जेचा महासंगम आहे. याच अध्यायात श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू श्री संगमेश्वराच्या अलौकिक महत्त्वाची ओळख करून देतात. जैसा पर्वती मल्लिकार्जुन तैसा संगमी रुद्र आपण, असं स्पष्टपणे सांगताना श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू या ओवीतून सूचित करतात की जसे श्री शैल्यम पर्वतावर श्री मल्लिकार्जुन महादेव अत्यंत पुण्यप्रद आहेत, तसंच गाणगापुरात संगमावर असलेले श्री संगमेश्वरही रुद्रस्वरूप असल्यानं श्री मल्लिकार्जुना एवढेच श्रेष्ठ आहेत. ठिकाणं वेगवेगळी असली तरीही दोन्हीकडे एकच शिवतत्व आहे. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गाणगापुरात श्री शिव आणि श्री दत्तात्रेय यांचं अद्वैत रूप श्री संगमेश्वर आहेत आणि म्हणूनच श्री शैल्यम पर्वतावर श्री मल्लिकार्जुनाची पूजा ज्या श्रद्धेनं केली जाते, तशीच गाणगापुरात श्री संगमेश्वराची पूजा करावी असा उपदेश ते देतात. पवित्रता ही केवळ महान पर्वतांपुरतीच मर्यादित नसून जिथे श्री गुरुकृपा आहे तिथे देखील तीर्थस्थान निर्माण होतं. गाणगापुरात श्री संगमेश्वर याचंच प्रतीक आहेत. श्री गुरुकृपेनं श्री संगमेश्वराची उपासना करणारा निःसंशयपणे भवसागर तरून जातो. गुरुदेव दत्त.